नाश्त्याला उपमा केला की घरात त्यांच्या तोंडावर एक वेगळी स्माईल असते. बँकेला सुट्टी असली की माझं सगळं लय निवांत असते. मग मला स्वयंपाक करायची गडबड नसते आणि माझं सगळं रुटीनच चेंज होतंय. मग त्या दोघांना मी मॅगी करून दिली आणि अंड उकडून दिलं आणि आमच्या दोघांसाठी मी उपमा करायला घेतला. गरा भाजतोय तवर मी कांदा, टोमॅटो, मिरची चिरून घेतली एका बाजूला. आज काय कांदा चिरायला मी आहोंना सांगितलं नाही बरं का. आता इकडे माझा गरा भाजून झालाय आणि आमच्या घरात मी केलेला उपमा लय आवडतोय सगळ्यांना. आम्ही याला उपीट पण म्हणतो बरं का. तुम्ही काय म्हणता मला नक्कीच कमेंट करून सांगा. मी आता कढईत फोडणी देऊन कांदा, टोमॅटो, मिरची, कढीपत्ता भाजून घेतलं आणि पाणी उकळल्यावर त्यात गरा घातला आणि पाच मिनिटं झाकून ठेवायचं. असं मस्तपैकी उपीट तयार होतंय बघा लगेच. आता नाश्ता म्हणलं की सगळं गरम गरमच खायला पाहिजे, म्हणून मी डायरेक्ट प्लेटमध्येच घेतलं. आणि आम्ही नाश्ता पोट भरूनच करतो बरं का, कुठं गावाला जायचं असलं तरी पण आणि घरात असलं तरी पण. कारण आम्हाला सकाळी जेवायची सवय आहे, नाश्ता कधी तर करतो. नाश्ता करून झाला चहाची तलब सगळ्यालाच येते, तशी मला पण झालती आणि यांना पण झाली होती आज. तसं मी आमच्या दोघांसाठी चहा ठेवला आणि मस्तपैकी चहा तयार झालाय आता. आता मी आमच्या दोघांसाठी चहा घेऊन चालले. तर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.